नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज 4 मार्च आहे. आपल्याकडे बघा समाज कल्याण भरती या ठिकाणी आज पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वेल्थ ऑफ नेशन बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा वेल्थ ऑफ नेशन या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, ॲडम स्मिथ बघा यांचं या ठिकाणी पुस्तक. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, फटका या काव्यप्रकाराचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? फटका या काव्यप्रकाराचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, फटका या काव्यप्रकाराचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, अनंत फंदी या ठिकाणी बघा आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, तामिळनाडू आणि बघा कर्नाटक या राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या पाण्यावरून वाद आहे? बघा तामिळनाडू आणि बघा कर्नाटक या दोन राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या पाण्यावरून वाद आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, कावेरी बघा नदीच्या पाण्यावरून या ठिकाणी वाद आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, सासवडचे पठार बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार? सासवडचे पठार बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बघा सासवडचे पठार हे पुणे या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, हॉर्नबिल बघा हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा? बघा हॉर्नबिल बघा हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जाणारा तो सण आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता, हॉर्नबिल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जाणारा तो सण आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, नागालँड बघा या राज्यामध्ये हॉर्नबिल या ठिकाणी हा सण साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जेव्हा बघा दक्षिण गोलार्धामध्ये बघा उन्हाळा असतो तेव्हा उत्तर गोलार्धामध्ये खालीलपैकी कोणता ऋतू असतो? बघा जेव्हा पहा दक्षिण गोलार्धामध्ये बघा उन्हाळा असतो तेव्हा उत्तर गोलार्धामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा ऋतू असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 हिवाळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा जेव्हा दक्षिण गोलार्ध उन्हाळा असतो तेव्हा या ठिकाणी उत्तर गोलार्ध या ठिकाणी हिवाळा असतो. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, भूपती या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. भूपती बघा या ठिकाणी अशा प्रकारचा शब्द होता, तर भूपती या शब्दाचा बघा योग्य समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. भूपतीचा बघा समानार्थी राजा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, सामूहिक जबाबदारीची तत्वे बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? सामूहिक जबाबदारीची तत्वे बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील. सामूहिक बघा या ठिकाणी इंग्लंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालीलपैकी कोणत्या एका फळामध्ये बघा सायट्रिक ॲसिड असते? बघा खालीलपैकी कोणत्या एका फळामध्ये सायट्रिक ॲसिड असते? बघा या ठिकाणी 4 फळं आहेत बघा, चिंच असेल, लिंबू असेल, द्राक्ष, व्हिनेगर. बघा खालीलपैकी कोणत्या एका फळामध्ये सायट्रिक ॲसिड असते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील. लिंबू बघा या फळामध्ये या ठिकाणी सायट्रिक ॲसिड असते. प्रश्न क्रमांक 10 पहा, त्रिमंत्री योजना. बघा त्रिमंत्री योजना खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी वर्षीची योजना आहे? त्रिमंत्री योजना खालीलपैकी कोणत्या एका या ठिकाणी वर्षीची योजना आहे? बघा सन 1946 या ठिकाणी या वर्षीच्या ठिकाणी त्रिमंत्री योजना आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, द्रविडी बघा प्राणायाम करणे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचा या ठिकाणी वाक्य या ठिकाणी प्रचार होता, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. द्रविडी प्राणायाम करणे या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा द्रविडी प्राणायाम करणे म्हणजे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. सोपा मार्ग सोडून बघा कठीण मार्गाने जाणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रघुवंश. बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? रघुवंश बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा रघुवंश बघा हा ग्रंथ बघा तर कालिदास यांनी तो लिहिलेला या ठिकाणी ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्कियन बघा श्रेणीचे खडक खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा आर्कियन बघा श्रेणीचे खडक खालीलपैकी कोणत्या एका भागामधले ते खडक आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, आर्कियन या श्रेणीचे बघा खडक महाराष्ट्रामध्ये बघा सावंतवाडी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बघा आर्कियन या ठिकाणी श्रेणीचे खडक आहेत. प्रश्न क्रमांक 14 बघा, खालीलपैकी कोणत्या एका भारतीय बघा क्रिकेटपटूला ICC player of the year सन 2024 नामांकन या ठिकाणी करण्यात आले? बघा खालीलपैकी कोणत्या एका भारतीय बघा क्रिकेटपटूला ICC player of the year सन 2024 या ठिकाणी नामांकित करण्यात आलेला आहे? बघा, जसप्रीत बुमराह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक 15वा पहा. भारतामध्ये सर्वाधिक इंटरनेट वापरण्यामध्ये अव्वल स्थानी खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? बघा, भारतामध्ये बघा सर्वाधिक बघा इंटरनेट बघा वापरण्यामध्ये अव्वल स्थानी असेल राज्य म्हणजे बघा केरळ राज्य हे भारतामध्ये बघा इंटरनेटच्या वापरामध्ये अव्वल स्थानी या ठिकाणी ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची बघा लोकसंख्या सन 2011च्या बघा जनगणनेनुसार खालीलपैकी किती कोटी होती? बघा, सन 2000 बघा 11च्या बघा जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या या ठिकाणी 11 कोटी होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीच्या उपनद्या या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. कृष्णा नदीच्या उपनद्या बघा, घटप्रभा असेल, मलप्रभा असेल, भीमा असेल. बघा, वरीलपैकी या ठिकाणी बघा सर्व नद्या कृष्णा नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वमन या शब्दाचा बघा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. वमन बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारा, वमन या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, उलटी या ठिकाणी वमन या ठिकाणी शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, बलूत या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बलूत या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, बलूत बघा हे पुस्तक दया पवार यांच्या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, GDPच्या बघा तुलनेमध्ये शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा, GDPच्या बघा तुलनेमध्ये बघा शिक्षणावर सर्वाधिक या ठिकाणी खर्च करणारा देश म्हणजे पहा स्वीडन देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉपलर वेदर रडार. बघा, डॉपलर वेदर रडार हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बसवण्यात आले? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, डॉपलर वेदर रडार हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बसवण्यात आलेलं आहे? बघा, ते कर्नाटक या राज्यामध्ये या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संयुक्त राष्ट्र संघाने बघा खालीलपैकी कोणतं वर्ष बघा हे सहकार वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे? बघा, संयुक्त राष्ट्र संघाने पहा सहकार वर्ष म्हणून बघा सन 2025 बघा हे वर्ष सहकार वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं वर्ष आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळणारी मृदा आहे? बा रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारी मृदा आहे? रेगूर मृदा. बघा, दख्खनच्या ठिकाणी पठारी प्रदेश या भागामध्ये बघा रेगूर मृदा प्रामुख्याने आढळणारी ती मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणच्या बघा दक्षिण सीमेवरून खालीलपैकी व कोकणच्या बघा दक्षिण सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, कोकणच्या बघा दक्षिण सीमेवरून वाहणारी नदी म्हणजेच तेरेखोल नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, मीनाक्षी बघा हे मंदिर मदुराईमध्ये आहे आणि ते जे की तामिळनाडू या राज्यामध्ये पहा मीनाक्षी मंदिर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी या प्रकारच्या ठिकाणी वाक्य होतं. वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा. मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी. बघा विद्यार्थी वाक्य या प्रकारचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागझिरा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा गोंदिया या जिल्ह्यामध्ये बघा नागझिरा या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हरिजन सेवक संघ यांची स्थापना खालीलपैकी बघा हरिजन सेवक संघ बघा खालीलपैकी कोणी सुरू केलेला तो संघ आहे? हरिजन सेवक संघ. बघा राजाराम मोहन राय असेल, विनोबा भावे, महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर. हरिजन सेवक बघा संघ तर महात्मा गांधी यांनी बघा सुरू केलेला तो संघ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 आहे, विष्णुशास्त्री पंडित हे पहा इंदू प्रकाश या ठिकाणी या साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न क्रमांक नॉटिकल मैल बघा हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अंतर मोजण्याचं एकक आहे? नॉटिकल मैल बघा, नॉटिकल बघा मैल हे बघा समुद्रामध्ये बघा अंतर मोजणे बघा नॉटिकल मैल या एककामध्ये बघा समुद्रामध्ये अंतर मोजणे या प्रकारचं ते एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सुरुवातीला बघा सत्ता असलेला राजवंश खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सत्ता असलेला सर्वात सुरुवातीचा राजवंश खालीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात सुरुवातीला सत्ता असलेला राजवंश म्हणजे बघा सातवाहन राजवंश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उरण बघा उरण बघा हा एक औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? उरण बघा उरण बघा या ठिकाणी रायगड या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिनॉनिम्स ऑफ the word या ठिकाणी योग्य आपला समानार्थी शब्द सांगायचा आहे. अट्रॅक्टिव्ह बघा या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा होता अट्रॅक्टिव्ह. बघा स्ट्रॉंग, ॲपिलिंग, एक्सलंट आणि टीडी. अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक. बघा ॲपिलिंग ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 2 आपला योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वन वर्ड्स या ठिकाणी सबस्टिट्यूशन योग्य आपला अर्थ सांगायचा आहे. बघा one who thinks welfare of woman बघा one who thinks welfare of woman या ठिकाणी बघा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वन वर्ड्स सबस्टिट्यूशन्स बघा वन who thinks of बघा one who thinks welfare of woman बघा फेमिनिस्ट ऑप्शन क्रमांक बघा 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा या ठिकाणी आपले बघा प्रश्न संपलेले आहेत. सर्वांनी बघा व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
आणि पहा बघा, आपल्याकडे बघा समाज कल्याण भरती बघा अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण PDF आहेत. बघा, ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. यामधले बघा बरेचसे प्रश्न परीक्षेला पडत आहेत. बघा, यांचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.